ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प नंबर पाचच्या गणेश नगर मधील शौचालयाची अवस्था अत्यंत दयनीय असून वारंवार या ठिकाणी स्लॅबचं प्लास्टर ढासळत असून मोठी दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जाते. महापालिकेला वारंवार तक्रार करूनही परिस्थिती अद्यापही जैसे थेच आहे. मोठी दुर्घटना होण्यापूर्वी महापालिकेने तात्काळ येथील शौचालय दुरुस्ती करून देण्यात यावं अशी मागणी नागरिक करतायत. तसेच शौचालयाला लागून असलेला भला मोठा नाला वाहतोय, परंतु अनेक महिने ना साफसफाई न झाल्यानं नाले तुडुंब भरून आहेत. जर का पावसाने हजेरी लावल्यास नागरिकांच्या घरात पाणी शिरणार आहे आणि नुकसान होणार आहे. त्यापूर्वी महापालिकेने नालेसफाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
मला या शौचालयाची धूत नाही लवकर, वरून हे म- नाल्याची तकलीफ, पाणी आलं की आमच्या घराला पाणी शिरतंय. हा, आमची गरीब परिस्थिती, आम्ही बांधू नाही शकत, आमच्याजवळ पैसा नाही, आडला नाही बांधायला घरदार. हा, हजार हातावरची माणसं, मग हे वरून हे कुत्रे मांजरे नाले आणून टाकते, आम्हाला वास येतो.
किती वर्षापासून नाली सफाई नाही झाली?
नाही, गेल्या वर्षी केलती ना आता मधी, पण आता ह्या आलेच नाही काही. ते वा- समजा झाले आठ नऊ महिने.
माझं नाव अरविंद पवार आहे. परिस्थिती आहे, नाला सफाई होत नाही आणि कुणी लक्ष देत नाही, येऊन दुर्लक्ष करतात. दुसरी गोष्ट, स्लॅब वारंवार पडत राहते तरी कुणी येत नाही. आले तरी लांबूनच टन मारून जातात आणि इथं कुणी लक्ष घालत नाही. माझी एवढीच विनंती आहे.
शौचालयाचा स्लॅब कधी कधी पडला होता?
हा,
शौचालयाचा स्लॅब कधी पडला होता?
माझी आता म- मागच्या वर्षी बी पडला, आता एक हप्ता पहिलं पण पडला. अशाने दुर्घटना होऊ शकते.
दरवाजे वगैरे आहेत का शौचालय?
शौचालयात काही दरवाजे नाही, काही आहे.
महानगरपालिकेत तक्रार केली आहे
महानगरपालिकेत तक्रार केली, लेटर दिलेले, सगळं काही, पण ते दुर्लक्ष करतात.
का? कारण काय?
काही कारण असेल त्याच्यामुळे ते दुर्लक्ष करतात.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.